नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्याबद्दल विधान परिषदेत विरोधकांची सरकारविरोधी घोषणाबाजी. महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात मुख्यमंत्री आज विधानसभेत निवेदन देणार. स्थगन प्रस्ताव फेटाळल्याच्या मुद्द्यावरून लोकसभेत विरोधकांची घोषणाबाजी. प्रचंड गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज दोनदा तहकूब. कोळसा खाण क्षेत्राचं वाटप सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांना करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. पॅरिस परिषदेतल्या भारताच्या सकारात्मक भूमिकेबद्दल ओबामांनी मानले नरेंद्र मोदींचे आभार. अर्थव्यवस्थेची स्थिती सुधारल्याचे संकेत देत अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेनं प्रमुख व्याजदरात केली पाव टक्क्याची वाढ. एफ आर पीची ऐंशी टक्के रक्कम एकरकमी मिळावी या मागणीसाठी शेतकरी संघटनेचं ऊसतोडणी बंद आंदोलन उद्या चक्काजाम. आणि वेतनवाढीच्या मागणीसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या इंटक कर्मचारी संघटनेचे कामगार संपावर. आता सविस्तर वृत्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात कोट्यावधी रुपयांच्या खरेदी विक्रीच्या नोंदी न झाल्याबद्दल संबंधितांची सखोल चौकशी करून तो अहवाल पुढच्या अधिवेशनात सभागृहात मांडू अशी ग्वाही शिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी आज विधानसभेत दिली. गंगापूरचे आमदार प्रशांत बंब यांनी यासंदर्भात सदनात प्रश्न उपस्थित केला होता. राज्यात प्रवेश आणि शिक्षण शुल्क विनियमन दोन हजार पंधरा या कायद्यात बदल करून तक्रार करण्याचा अधिकार सर्वांना देण्याबाबतचा प्रश्न विक्रोळीचे आमदार सुनील राऊत यांनी उपस्थित केला. राज्यात अभियांत्रिकी महाविद्यालयात विद्यार्थ्यांना प्रवेश देताना वारेमाप शुल्क आकारतात, मात्र विद्यार्थी आणि पालक त्यांच्याविरोधात तक्रार करण्याची हिंमत करत नाहीत. या कायद्यात जर उचित बदल केला गेला तर या तक्रारी करणं शक्य होईल असं राऊत म्हणाले. नांदेड जिल्ह्यात भणगी इथल्या गोदामात प्रमाणापेक्षा जास्त धान्य आढळल्याचा प्रश्न नांदेड उत्तरचे आमदार डी पी सावंत यांनी उपस्थित केला होता. त्यावर अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी उत्तर दिलं. या प्रकरणाशी संबंधित एकतीस दुकानदारांचं डिपॉझिट जप्त केलं आहे. तसंच राज्य सरकार या सर्वांचे परवाने रद्द करणार आहे अशी माहिती बापट यांनी दिली.
याची काय विल्हेवाट लावली? या एकतीस दुकानदारांवर माल इतक्या लाख रुपयाचा असताना केवळ तीन हजार रुपये दंड का झाला? हे संशयाची फी आहे आणि म्हणून ह्याची अजून चौकशी करून दुकानदारांवर कारवाई केल्या जाईल.
भिवंडी तालुक्यात पिंपळस इथल्या Messrs City Herbal Private Limited या बोगस औषध कंपनीचा तपास सुरू असून दोषींवर शासन कठोर कारवाई करेल अशी ग्वाही संबंधित खात्याचे मंत्री गिरीश बापट यांनी दिली. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी यासंदर्भात प्रश्न विचारला होता. बुलढाणा जिल्ह्यात सावरगाव आणि टाकळी वटपाठा इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत पोषण आहारात अळ्या सापडल्याचा प्रश्न मेहकरचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी उपस्थित केला होता. या संदर्भात सविस्तर चौकशी करून योग्य ती कारवाई करू असं आश्वासन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिलं.
पण आपण जी सूचना केलेली आहे की त्या ॲडिशनल, तर त्या विकास निधीमध्ये वाचन आणि या विषयासाठी जिल्ह्याने काही ना काही त्यात प्राधान्य दिलं पाहिजे असं माननीय जयंत पाटील साहेबांनी म्हटलंय, त्याचा आग्रह आपण धरू, त्यासाठी पैसा जास्त दिला पाहिजे. आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन पंचायत समिती अध्यक्ष या सगळ्यांची चर्चा करून जर म्हणत असाल तर आम्ही त्याची पुन्हा चौकशी करू आणि योग्य ती कारवाई करू.
बाळासाहेब थोरात.
शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्या निधनाबद्दलचा शोकप्रस्ताव विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी सदनात मांडला, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी दिली.
अध्यक्ष महोदय, शालेय पोषण आहार हा अत्यंत महत्त्वाचा विषय.
राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत निवेदन केलं, मात्र विधानसभेत केलं नाही या मुद्द्यावर शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी आक्षेप घेतला. या मुद्द्यावर सभागृहात गदारोळ झाल्यामुळे कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. मात्र मुख्यमंत्री आज सभागृहात निवेदन करतील असं सांगण्यात आल्यावर सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झालं. सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्यामुळे विधान परिषदेत विरोधकांनी आज सभागृहाचं कामकाज सुरू होताच निषेध नोंदवला. सरकारच्या निषेधार्थ विरोधकांनी काळ्या फिती लावून सरकारविरोधात घोषणाबाजी केली. महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद आजही विधान परिषदेत उमटले. विरोधकांनी अणे यांच्या बडतर्फीची मागणी करत मांडलेला स्थगन प्रस्ताव सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी फेटाळला. जोपर्यंत सरकार अणे यांना बडतर्फ करत नाही तोपर्यंत शिवसेनेचं आंदोलन सुरूच राहील असं शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी स्पष्ट केलं. अणे यांनी हुतात्म्यांबद्दल केलेल्या वक्तव्याबाबत स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी शेकापचे जयंत पाटील यांनी यावेळी केली. राज्यातल्या ग्रामपंचायतींद्वारे होणारी तीन लाखांपर्यंतची कामं संबंधित जिल्ह्यापुरतीच मर्यादित ठेवावीत, तसंच या कामांचं कंत्राट या जिल्ह्यातल्या लोकांनाच द्यावं अशी सूचना सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज केली. प्रश्नोत्तराच्या तासात काँग्रेसचे रामहरी रुपनवर यांनी या कामांना दरकरार पद्धतीनं करण्यासाठी अनुमती मिळण्याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता.
ही कामं पारदर्शी करण्यासाठी सरकार राबवत असलेली ई निविदा पद्धत योग्य आहे. मात्र काही वेळा त्या जिल्ह्यातल्या लोकांना कामं मिळत नाहीत हे सभापतींनी निदर्शनाला आणून दिलं. या प्रश्नाला उत्तर देताना ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी याबाबत विविध विभागांची बैठक घेऊन योग्य ती कार्यवाही केली जाईल असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सभागृहात शेतकऱ्यांसाठी दहा हजार कोटींची मदत जाहीर केली असली तरी विरोधकांचं यावर समाधान झालं नाही. या मदतीमुळे शेतकऱ्यांचं भलं होणार नसून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून धरणं आंदोलन धरलं. अजित पवार, जयंत पाटील, राजेश टोपे, धनंजय मुंडे यांच्यासह राष्ट्रवादीचे सर्वच आमदार उपस्थित होते. एनसीईआरटीच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने सांगितल्याचा आरोप करत शिवसेनेतर्फे आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वात शिवसेना आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यावर धरणं आंदोलन केलं. यावेळी शिवसेना आमदारांनी सातवी, दहावी आणि बारावीच्या इतिहासाची पुस्तकं रद्द करण्याची मागणी केली. तर यवतमाळचे आमदार हरिभाऊ राठोड, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे, जोगेंद्र कवाडे यांच्या नेतृत्वात काँग्रेस आमदारांनी नागपुरातल्या राजभवनात वसंतराव नाईक स्मृती सभागृह व्हावं या मागणीसाठी विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी केली. कणकवली विधानसभा क्षेत्राचे आमदार नितेश राणे यांनी देवगड जामसंडे इथल्या जनतेला शासनाच्या मानकांप्रमाणे तात्काळ पाणीपुरवठा करण्यासाठी तर ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथल्या टोरंट पॉवर कंपनीच्या मनमानी आणि गैरकारभारामुळे त्यांच्याबरोबरचा करार रद्द करण्याच्या मागणीसाठी आमदार लक्ष्मण म्हात्रे यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. अरुणाचल प्रदेशमधल्या राजकीय घडामोडींचे पडसाद आजही संसदेत उमटले. लोकसभेत कामकाज सुरू होताच काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि आम आदमी पार्टीचे विविध मुद्द्यांवरचे स्थगन प्रस्ताव लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी फेटाळले. यातले काही मुद्दे आधीच उपस्थित झाले असून इतर शून्य प्रहरात उपस्थित करण्यात येतील असं महाजन यांनी स्पष्ट केलं. अध्यक्षांच्या या निर्णयानंतर काँग्रेस सदस्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी सुरू केली. मात्र या गोंधळातच प्रश्नोत्तराचा तास सुरू ठेवण्यात आला. पेट्रोलियम उत्पादनांच्या किमतीबाबत चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे असं संसदीय कामकाज मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी सभागृहात स्पष्ट केलं. विविध मुद्द्यांवरून झालेल्या गदारोळामुळे राज्यसभेच्या कामकाजातही अडथळे येत राहिले. या गदारोळात प्रश्नोत्तराचा तास सुरू झाला. मात्र गोंधळ वाढल्यामुळे अध्यक्ष हमीद अन्सारी यांनी सुरुवातीला पस्तीस मिनिटांसाठी सभागृहाचं कामकाज तहकूब केलं. दिल्ली जिल्हा क्रिकेट संघटनेतल्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी वित्तमंत्री अरुण जेटली यांच्यावर केलेले आरोप पूर्णपणे निराधार असल्याचं रविशंकर प्रसाद यांनी स्पष्ट केलं. सभागृहात गोंधळ वाढल्यामुळे अध्यक्षांनी कामकाज पुन्हा एकदा दोन वाजेपर्यंत तहकूब केलं.
सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांना कोळसा खाणींचं वाटप करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन केंद्रीय मंत्रिमंडळानं काल या क्षेत्रातली केंद्राची मक्तेदारी संपुष्टात आणण्याचा निर्णय घेतला. मध्यम, लघु आणि कुटीर उद्योगांना उत्पादित कोळसा विक्री करण्यासाठी या कंपन्यांना खाणींचं वाटप करण्यात येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या अर्थविषयक समितीच्या बैठकीत काल एकूण आठ निर्णय घेण्यात आले. छत्तीसगड, हरियाणा, केरळ, ओडिशा आणि पश्चिम बंगाल या पाच राज्यांमधल्या साईस, अहेरिया आणि पेरुवन्ननसह काही जातींचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करण्याच्या प्रस्तावाला या बैठकीत मंजुरी देण्यात आली. रशियातल्या व्हँकोर ऑइलफील्ड्स कंपनीचे पंधरा टक्के समभाग एक अब्ज सव्वीस कोटी डॉलर्सना खरेदी करण्याच्या ओएनजीसी विदेश लिमिटेडच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळानं हिरवा कंदील दाखवला आहे. एअर इंडियाच्या मालकीचा कोइंबतूर इथला भूखंड नॅशनल बिल्डिंग कन्स्ट्रक्शन कंपनीला विकण्याच्या एअर इंडियाच्या प्रस्तावाला या बैठकीत मान्यता देण्यात आली. भारतीय द्विपक्षीय गुंतवणूक करारात सुधारणा करण्याचा प्रस्ताव तसंच भारत आणि स्पेन दरम्यान बंदर सहकार्याबाबतच्या करारावर स्वाक्षऱ्या करण्यालाही काल मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. पॅरिसमध्ये झालेल्या जलवायू परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सकारात्मक भूमिकेबद्दल अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांनी मोदींना दूरध्वनीद्वारे धन्यवाद दिले. जलवायू परिषदेत भारताची भूमिका खूप महत्त्वाची आहे. भारतानं घेतलेली भूमिका हे ऐतिहासिक यश असल्याचंही ते म्हणाले. या परिषदेत जागतिक तापमान वाढीच्या मुद्द्यावर एकशे पंच्याण्णव देशांनी विस्तृत चर्चेनंतर तापमान वाढीवर नियंत्रण ठेवण्याबाबतच्या करारावर एकमत झालं. त्या पार्श्वभूमीवर ओबामा यांनी मोदींना दूरध्वनी केला होता. मोदी यांनी यावेळी अमेरिकेच्या एच वन बी आणि एल वन व्हिसाच्या प्रस्तावित नियमांमध्ये काही बदल करण्याची सूचना ओबामांना केली. त्यातील काही नियमांमुळे I T क्षेत्रातल्या उद्योगांना होणाऱ्या समस्याही त्यांनी ओबामा यांना सांगितल्या. शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण केल्याशिवाय कोणतीही विकासाची योजना निरर्थक असल्याची परखड भूमिका भारतानं जागतिक व्यापार संघटनेच्या परिषदेत घेतली आहे. जागतिक व्यापार संघटनेच्या विसाव्या स्थापना दिनानिमित्त दक्षिण आफ्रिकेतल्या नैरोबीमध्ये एकशे अडुसष्ट देशांच्या वाणिज्य मंत्र्यांची बैठक होत आहे. जागतिक स्तरावरील व्यापार सुरळीत आणि सुलभ करण्यासाठी सर्व देशांनी सहमती दर्शवली आहे. मात्र भारतानं दोहा इथं झालेल्या बैठकीतील मुद्द्यांवर पुन्हा चर्चा करण्यास नकार दिला आहे. शेतकऱ्यांच्या विकासाशिवाय इतर विकास निरर्थक असल्याची भारताची भूमिका वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट केली. विकसित देश त्यांच्या घवघवीत कृषी अनुदानांमध्ये कपात करतील असं दोहा इथल्या बैठकीत निश्चित करण्यात आलं होतं. मात्र यंदा या मुद्द्याचा समावेशच करण्यात आलेला नाही. तसंच निर्यात अनुदान हटवण्याबाबत सक्रियता दाखवली जात आहे. मात्र अनेक देशांची याला सहमती नसल्याचंही भारतानं स्पष्ट केलं आहे.
भारताच्या स्वच्छ भारत या महत्वाकांक्षी अभियानासाठी जागतिक बँकेनं दीड अब्ज डॉलर्सचं कर्ज मंजूर केलं आहे. भारतातील सर्व गावं दोन हजार एकोणीस पर्यंत हगणदारी मुक्त करून सर्वांना आरोग्याच्या चांगल्या सेवा पुरवण्याच्या उद्देशानं हा निर्णय घेण्यात आला आहे. घराघरांमध्ये शौचालय बांधण्यासाठी या कर्जातला मोठा वाटा खर्च करण्यात येणार आहे. जागतिक बँकेच्या आकडेवारीनुसार जगभरात दोन अब्ज चाळीस कोटी जनता अस्वच्छ वातावरणात राहते. त्यातील पंच्याहत्तर कोटींपेक्षा जास्त भारतीय नागरिक आहेत. भारतातील सुमारे पन्नास कोटींपेक्षा जास्त नागरिक उघड्यावर शौचाला जातात. त्यामुळे रोगराई आणि अस्वच्छता पसरते. ग्रामीण भागातल्या जनतेला स्वच्छ वातावरण आणि आरोग्यसेवा पुरवण्याच्या उद्देशानं कर्ज मंजूर करण्यात आल्याचं जागतिक बँकेनं स्पष्ट केलंय. अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेनं आपल्या प्रमुख व्याजदरात पाव टक्क्याची वाढ करण्याचा निर्णय काल जाहीर केला. दोन हजार आठमध्ये अमेरिकेत आलेल्या आर्थिक मंदीनंतर फेडरल रिझर्व्हनं व्याजदर शून्य ते पाव टक्का या स्तरावर गेली नऊ वर्ष ठेवले होते. बेरोजगारीचा दर दहा टक्क्यांच्या उच्चांकावरून पाच टक्क्यांपर्यंत खाली आल्यानं अमेरिकी अर्थव्यवस्थेची स्थिती सुधारल्याचं मानलं जात आहे. त्यामुळे अमेरिकेतल्या व्यापारी बँका आपसात ज्या दरानं निधीची देवाणघेवाण करतात तो व्याजदर पाव ते अर्धा टक्क्यांवर नेण्याचा निर्णय मध्यवर्ती बँकेनं काल घेतला. दरम्यान या व्याज दरवाढीमुळे होणाऱ्या संभाव्य परिणामांना सामोरं जाण्यासाठी भारत पूर्णपणे तयार असल्याचं भारतीय वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. ही दरवाढ अपेक्षितच होती, त्यामुळे अनिश्चितता संपुष्टात आली असून उदयोन्मुख अर्थव्यवस्थेतील धोरणकर्त्यांना याचा फायदा होईल असं मत केंद्रीय वित्त मंत्रालयातले सचिव शक्तिकांत दास यांनी व्यक्त केलं आहे. अमेरिकेतली सुधारलेली आर्थिक स्थिती ही भारतीय निर्यातदारांसाठी विशेषतः माहिती तंत्रज्ञान क्षेत्रासाठी चांगली बातमी असल्याचं ते म्हणाले. अमेरिकेत फेडनं घेतलेल्या व्याजदर वाढीच्या निर्णयानंतर न्यूयॉर्कसह अन्य शेअर बाजारांमध्ये निर्माण झालेला तेजीचा कल आज मुंबई शेअर बाजारातही पाहायला मिळत आहे. सकाळच्या सत्रात निर्देशांकानं एकशे पासष्ट अंकांची उसळी घेतली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही सकाळच्या सत्रात एकोणपन्नास अंकांची वाढ नोंदवण्यात आली. त्यानंतर मात्र खरेदीचा ओघ कमी झाला आणि दुपारपर्यंत निर्देशांकामध्ये तब्बल चाळीस अंकांची घसरण झाली. निफ्टीतही सुमारे साडेआठ अंकांची घसरण झाली. फेडच्या व्याजदर वाढीच्या निर्णयामुळे विनिमय बाजारात डॉलरची मागणी वाढली. परिणामी रुपयाचं मूल्य तेरा पैशांनी वधारलं. काल प्रति डॉलर सहासष्ट रुपये त्र्याहत्तर पैशांवर पोहोचलेला रुपया आज सहासष्ट रुपये साठ पैशांपर्यंत सुधारला. सांगली जिल्ह्यात ऊस दरवाढीचं आंदोलन तीव्र झालं असून ऊस तोडणी बंद करण्यात आल्या आहेत. ऊसासाठी एफ आर पीचा ऐंशी वीस हा फॉर्म्युला साखर कारखानदारांनी नाकारल्यामुळे ऊस शेतकरी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
ऊस वाहतूक करणाऱ्या दहा बैलगाड्या आणि दोन ट्रॉलीचे टायर आज फोडण्यात आले. त्यामुळे नांद्रे ते सांगली मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली. तर तासगावजवळ तीन एस टी बसेसच्या काचा फोडण्यात आल्या. मागण्या मान्य केल्या नाहीत तर उद्या सर्व प्रकारची वाहतूक बंद केली जाईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिला आहे. वेतनवाढीच्या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांकरता राज्य एस टी कर्मचारी संघटना इंटकच्या वतीनं आज राज्यव्यापी संप पुकारण्यात आला. उस्मानाबाद जिल्ह्यात या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यातल्या तुळजापूर भूम इथं या बंदमध्ये कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तर उस्मानाबादमध्ये काही कर्मचारी कामावर रुजू झाले होते. या बंदमुळे गाड्यांचं वेळापत्रक कोलमडून गेल्यामुळे प्रवाशांचे तसंच एस टीनं प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांचेही हाल झाले. बीड जिल्ह्यातल्या आठही डेपोंमधील सातशे पन्नास कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत. या संपामुळे प्रवाशांचे हाल होत असून बस स्थानकांवर आपली गैरसोय होत असल्याची प्रतिक्रिया एका प्रवाशानं व्यक्त केली. औरंगाबादमध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी जवळपास चाळीस एस टी गाड्यांच्या टायरमधील हवा काढून या संपाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूरमध्ये मध्यरात्रीपासूनच एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. शासन आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप एस टी कर्मचाऱ्यांनी केला असून शासनानं कामगारांच्या मागण्यांचा विचार केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा कामगार नेत्यांनी दिला. यावेळी बस स्थानकावर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहून शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरविंद चौधरी यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. मात्र चर्चा करूनही काही उपाय न निघाल्यामुळे पन्नासहून अधिक आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलं. यानंतर मात्र एसटीची वाहतूक पूर्वपदावर आली. गडचिरोलीतही एसटी कर्मचाऱ्यांनी आज पहाटेपासून बंद पुकारला. बस आगारात सरकारच्या विरोधात नारेबाजी केली. विविध ठिकाणी सुरू असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवाशांचे, पर्यटकांचे तसंच विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. या संपाची झळ दुर्गम भागातल्या प्रवाशांवर अधिक दिसून येत आहे. राज्यात दोन ठिकाणी प्रस्तावित असलेल्या ड्रायपोर्ट प्रकल्पांपैकी जालना इथल्या प्रकल्पाचा मार्ग काल मोकळा झाला. या प्रकल्पासाठी अधिग्रहित करण्यात आलेल्या जमिनीच्या मोबदल्याच्या धनादेशांचं वाटप आज भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या हस्ते जालना इथं करण्यात आला. यासाठी प्रकल्प क्षेत्रात एकूण एकशे त्रेसष्ट हेक्टर जमीन अधिग्रहित करून जेएनपीटीकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. यावेळी उर्वरित शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या मोबदल्याचे धनादेश लवकरच देण्यात येतील असं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. या प्रकल्पाचं भूमिपूजन पंचवीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी केंद्रीय महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. राज्यातील दळणवळण प्रक्रिया अधिक सुलभ आणि गतिमान करणारे राष्ट्रीय महामार्गाचे सर्वाधिक प्रकल्प यावर्षी महाराष्ट्रात होत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
अकोला जिल्ह्यात निर्माण झालेल्या भीषण दुष्काळी परिस्थितीमुळे बांधकामाला जाणं हा एकमेव उपाय मजुरांसमोर आहे. परंतु गेल्या नऊ महिन्यांपासून शासन बांधकामांना परवानगी देत नसल्यानं त्या निषेधार्थ बांधकाम व्यावसायिक आणि बांधकाम मजुरांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला आणि आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. जिल्ह्यातील उद्योग क्षेत्रावर मंदीचं सावट असून मेहता मिल, सावतराम मिल आणि औद्योगिक वसाहतीतले अनेक उद्योग बंद झाले आहेत. बांधकामाशी निगडीत रेती, गिट्टी आणि अशी कामं रॉयल्टी अभावी बंद केल्यामुळे बांधकामही होत नाही. त्यामुळे इथल्या मजुरांवर उपासमारीची वेळ आल्यानं ते रस्त्यावर उतरले. या मोर्चाचं आयोजन builder labour contractor and welfare असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक सर्जनशीलतेला वाव मिळाव्यासाठी आंध्र प्रदेशातल्या अगस्त्या फाउंडेशन आणि राज्य सरकारच्या संयुक्त उपक्रमातून अत्याधुनिक प्रयोगशाळा उभारण्यात आली आहे.
इथल्या अत्याधुनिक प्रयोगशाळेत सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना भूगोल, भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्रातील सिद्धांत, सूत्र, संकल्पना स्पष्ट करून समजावून सांगितल्या जातात. दररोज या ठिकाणी किमान शंभर विद्यार्थी माहिती घेत आहेत.
विज्ञानांचे प्रयोग या प्रयोगशाळेमध्ये दाखवले जातात आणि याचा फायदा हा होतो की विज्ञानांचे जे संकल्पना आहेत विज्ञानामधल्या ते स्पष्ट होण्यासाठी खूप मदत होते. मी तर म्हणेन की वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी ही लॅब अत्यंत उत्कृष्ट आहे.
बुलेट ट्रेन वेगात का धावते, काजवा का चमकतो, झाडांची पानं हिरवीच का असतात, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं या प्रयोगशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत आहेत.
प्रयोग करून पाहिल्यानं विद्यार्थ्यांना विज्ञानाविषयी गोडी लागावी आणि विज्ञान विषय जास्त दृढ व्हावा या दृष्टिकोनातून ही अतिशय स्तुत्य संकल्पना, स्तुत्य उपक्रम आहे.
अगस्त्य फाउंडेशनने या उपक्रमासाठी लाखांचा निधी उपलब्ध करून दिला असून निष्णात प्रशिक्षक नियुक्त करण्यात आले आहेत.
आता आपण पाहतो की जे झेडपीचे स्कूल्स आहेत किंवा नगर परिषदचे स्कूल्स आहेत, तशा स्कूल्समध्ये असे आपल्या त्यांच्या सिलेबसमध्ये म्हणजे सहावी ते दहावीच्या सिलेबसमध्ये जे काही प्रयोग असतात ते असे प्रॅक्टिकली करून दाखवले जात नाहीत. तर आमच्या इथं टोटली दीडशे प्रोजेक्ट्स आहेत, असे प्रयोग आहेत फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे. ते आम्ही प्रत्येक स्टुडंट्सला बोलवतो, जे आम्ही मोस्ट ऑफ इथं तरी झेडपीच्या स्कूल्सला प्रेफरन्स दिलेला अगोदर.
प्रयोगशाळेत अत्यंत सोप्या प्रयोगातून संकल्पना शिकवल्या जात असून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जिज्ञासा निर्माण होण्यासाठी हा नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे.
पोलीस यंत्रणेनं कायदा सुव्यवस्थेच्या पलीकडे जाऊन सुदृढ समाजाच्या निर्मितीसाठी प्रयत्न करण्याची गरज आहे असं मत वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक विनिता साहू यांनी व्यक्त केलं. उत्कृष्ट कार्यपद्धतीचा अवलंब केल्याबद्दल जिल्ह्यातल्या आसेगाव पोलीस स्टेशनला I S O दर्जा देण्यात आला आहे. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. आसेगाव पोलीस स्टेशननं आपल्या कार्यक्षेत्रात दारूबंदी, तंटामुक्ती समितीच्या माध्यमातून सामाजिक सलोखा आणि फिर्यादीचा तात्काळ निपटारा ही सर्व कामं चोख केल्याबद्दल प्रतिष्ठेचा समजला जाणारा I S O दर्जा या ठाण्याला मिळाला आहे. शिवाय विदर्भात हे मानांकन मिळवणारं आसेगाव एकमेव पोलीस स्टेशन आहे. I S ओचे प्रतिनिधी प्रमोद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रमाणपत्र देण्यात आलं. दारूबंदीसाठी विशेष प्रयत्न करणाऱ्या महिलांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. हवामान. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्याबद्दल विधान परिषदेत विरोधकांची सरकारविरुद्ध घोषणाबाजी. महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात मुख्यमंत्री आज विधानसभेत निवेदन देणार. स्थगन प्रस्ताव फेटाळल्याच्या मुद्द्यावरून लोकसभेत विरोधकांची घोषणाबाजी. प्रचंड गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज दोनदा तहकूब. कोळसा खाण क्षेत्रांचं वाटप सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांना करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. पॅरिस परिषदेतल्या भारताच्या सकारात्मक भूमिकेबद्दल ओबामांनी मानले नरेंद्र मोदींचे आभार. अर्थव्यवस्थेची स्थिती सुधारल्याचे संकेत देत अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेनं प्रमुख व्याजदरात केली पाव टक्क्याची वाढ. एफ आर पीची ऐंशी टक्के रक्कम एकरकमी मिळावी या मागणीसाठी शेतकरी संघटनेचं ऊस तोडणी बंद आंदोलन उद्या चक्काजाम. आणि वेतनवाढीच्या मागणीसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या इंटक कर्मचारी संघटनेचे कामगार संपावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.